आमची बायच्या भाऊ बहिणी डोक्यात थोडे मेळा बरं का, पण जाऊ द्या. इकडं चाललंय बघा आजात शेंडफळ आमचं. इकडं आहे ओम त्यांचा भाऊ. झोपले कसं आहे का गुन्हे बाळा आमचं आहे, गुन्हे बाळा, गुन्हे बाळा आहे, गुन्हे गुन्हे बघतोय. तर भाऊ बहीण आता आपलं समजा आवरलं बरं का, आता आपल्याला जायचं पाहिजे घरी.
नाही केस.
भाऊ बहीण आता आपल्या शिवण मस्त म्हणते बरं बरं का, जाऊ नका जाऊ नका म्हणून, पण काय आता भाऊ इथं आपण राहून करायचं भाऊ बहिणीनं. आता कपडे आवरले बघा, हे झालंय. आता भाऊ बहिणीनं कसं विषय समजा झालं, आयला जम्पर दिलाय बरं का आकाने.
दिलं आता पूनमले जंपर भावा बहिणींनो.
आता आपल्या एवढ्या आजार भाऊ भाऊ बहिणीनं, पण आता आयला म्हणलं जर जातो तिकडं म्हणलं मी रोज आपलं म्हणलं तो बस बस.
पोरी ना.
इकडं अपूर्व घालते घड्या. हा. मीच
आणि माझ्या गोळ्याची पिशवी कुठे रे बाबा?
मग इथं मागं ठेवली मी. बाबा दुकान ते केलेलं ते ह्यात पिशवी भरले होते, समजा नऊस काढली पिशवी, जाडली पिशवी मी ती जाडली पिशवी. मी पण भाऊ बनवून शिवणा जायला चालू इकडं. मग शिवणा म्हणतोय आपलं जाऊ नका मामा, जाऊ नका मामा, मामा पण काय काय इथं काय करता भाऊ बहिणींना. अपूर्वा म्हणते जावा जावा म्हणते, बरं वाटत. अपूर्वा म्हणते जावा जावा म्हणते घरी तुमचं.
जावा की.
जावं.
जावा.
बरं बरं, जा जा- जातो आमच्या आईला.
आईला राहून द्या.
राहू द्या आईला, राहू दे की आईला.
होय आई.
भाऊ बहिणींनो आता वातावरण आहे बघा, लय फ्रेश आहे वातावरण भाऊ बहिणींनो. आता काय करायचं भाऊ बहिणींनो, आता तिकडे गेलं तिकडं आपण तिकडं म्हणजे आपल्याकडे आपण गेल्याशिवाय काय मार्ग नाही आपल्याला.
काय भाऊ बहिणींनो, आता इथं पण करमायचं काय ना बरं करमतंय. विषय कसा भाऊ बहिणींनो, आता आपली गाडी शाईन. आता भाऊ बहिणींनो, आपल्या तिकडे बी आपल्याला गेल्याशिवाय तिथं गेलो तिकडं आपल्याला जावं लागेल कामाला भावा बहिणींनो. आणि आपलं ते आपलं असतं, आपलं ते आपलं असतं बघ. असं म्हणजे याच्यात थांबून जमत आपल्याला, जमतं भाऊ बहिणींनो? नाही जमत आपल्याला थांबून कुठं. आता बस झालं भाऊ बहिणींनो. अजून किती त्या अजून किती दिवस राहायचं, जायचं आपापल्याकडे घरी भाऊ बहिणींनो. आपल्या त्यात आजार आहे भाऊ बहिणींनो, राहायला म्हणून तर मी तर जातो म्हणलं माझी मी घरी. भावांनो, आज आमोशा बरं का. आता उद्यापासनं श्रावण महिना चालू चालू बघा होईल बघा. कुठला महिना? कुठला महिना चालू चालू होईल भाऊ बहिणींनो? श्रावण महिना चालू होणार आहे. काय श्रावण महिना. चला मग भाऊ बहिणींनो, भेटू व्हिडिओ पुढल्या. Bye bye.